नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मांदनकर. शेतकरी मित्रांनो, 2025 खरीप हंगाम पीक विमा काढण्यास सुरुवात 1 जुलै 2025 पासून सुरू झालेली आहे. हा पीक विमा काढण्यासाठी आपल्याला कोणती कागदपत्रे लागणार, काय आहे शेवटची तारीख, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025चा पीक विमा काढण्याकरता तुम्हाला तुमचे स्वतःची बँक पासबुकची झेरॉक्स, तसेच 7/12 8 अ आणि स्वयंघोषित पीक पेरा पत्रक या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. तसेच या ठिकाणी तुम्हाला महत्त्वपूर्ण बदल या ठिकाणी यावेळेस केलेला असल्यामुळे तुम्हाला फार्मर ID number सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. पीक विमा काढण्याची शेवटची दिनांक ही 31 जुलै 2025 आहे. त्या अगोदर तुम्ही शेतातील तुमच्या मालाचा पीक विमा या ठिकाणी काढून घ्यावा. तसेच या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. 1 रुपयाचा पीक विमा या ठिकाणी आता शासनाने बंद केलेला आहे. त्याकरता तुम्हाला आता या ठिकाणी पीक विमा काढण्यासाठी पैसे या ठिकाणी मोजावे लागणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण पीक विमा योजनेबाबतली अपडेट. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.